चला चला, दहा मिनिटं थांबणार गाडी. आईला लहान लेकरागत झोपले रे सगळे.
भाऊ, असले चिकने रस्ते झालेत, अरे एक खड्डा नाही, कशाला होती झोपमोड?
हा राव, एकदम खरं बोलला तू. अरे चार पाच वर्षापूर्वी ना मी नोकरी सोडायचा विचार केलता बघ.
अ? याचा काय संबंध आहे? काय बी काय बोलतो भाऊ तू.
गाडी खड्ड्यातून जाऊन पाठीचं पार दुखणं सुरू झालं होतं. रातभर कणत बसायचो बाबा मी. बायको, आई, पप्पा सगळे बोलले मला, सोडती नोकरी. अरे सुखच नसेल तर काय फायदा त्या नोकरीचा? हा
हा, खरं बोलला भाऊ तू. पण मला हे कळत नाही बर का, का नीट करावं वाटलं असन बरं सरकारला, कुणास ठाऊक.
अरे लका, असं आपोआप अचानक नाही झालं रे बाबा हे. रोहित दादानं गडकरी साहेबाच्या माग लागून करून घेतलं हे सगळं.
हा?
हा मग अडीच हजार कोटींचा निधी मिळवून जिल्ह्यातले सगळे राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा महामार्ग अगदी मक्खन करून घेतलेत. हा चला, खरंच रोहित दादानं मेहनत घेतली म्हणून सगळी जनता सुखाने झोपली बघ.
माझे बाबा म्हणतात, विकास पर्व आहे.
अगदी खरं बोललास बाळा तू. जाऊ दे ना गाडी.
कुटुंबासारखा मतदारसंघ जपला म्हणूनच रोहित दादा आपला. आता सगळ्यांच्या मनातून एकच आवाज.